माझ्या सर्व मराठी बांधवांना माझा जय महाराष्ट्र. आता जे सगळीकडे चर्चा पसरली की महाराष्ट्रातून विशेष म्हणजे मुंबईमधनं मराठी माणूस हा खूप कमी झालेला आहे. त्याची टक्केवारी जर बघितलं 20 ते 25% दरम्यान येऊन पोहोचला आहे. तर ही एक सरळ सरळ अफवा आहे मित्रांनो. मुंबईमध्ये आताही जर तुम्ही बघितलं तर 35 ते 40% दरम्यान आपला मराठी माणूस आहे. टक्केवारी आताही चांगली आहे. आणि मला असं वाटतं की मुंबईसारखं औद्योगिक शहर, जे की आपण महाराष्ट्राची राजधानी म्हणतो, पुण्यासारखं औद्योगिक शहर, यामध्ये भरपूर अतिक्रमण होते. बाहेरचे लोंढे येत आहेत या ठिकाणी, त्यांना रोजगार भेटतोय, ते स्वतःचे व्यवसाय करतात. तर हे ते बाहेरून येऊन करू शकतात, आपला मराठी माणूस का नाही करू शकत? मी अशी सगळी मराठी माणसांना विनंती करतो की तुम्ही जे खेडेगावामध्ये आहेत, मी पण खेडेगावाचाच आहे आणि मुंबईला आलेलो, तर ज्यावेळेस सत्य परिस्थिती बघितली तर तुम्हाला असं सांगतो की मुंबईमध्ये आताही मुंबई, पुणे हे जे विकसित शहर आहेत, संभाजीनगर घ्या तुम्ही, हे जे विकसित या ठिकाणी सहजरित्या रोजगार उपलब्ध होतो. रोजगार किंवा आपला स्वतःचा व्यवसाय जरी टाकला तर कधीच व्यवसाय फेल नाही जाणार. तर तुम्ही या ठिकाणी स्वतःला विकसित करून घ्या, स्वतःचा व्यवसाय करा, जास्त पैसे कमवता आणि या ठिकाणी जमीन विकत घ्या.